आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच आपत्कालीन सेवा या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहावे. समोर एक टेबल ठेवा. टेबलावर एका भांड्यात पाणी ओतून त्यात काही फुले ठेवा आणि बाजूला एक वाटी ठेवा. जेव्हा लीडर माता एक दोन तीन म्हणेल तेव्हा सर्व मातांनी चमच्याने एक एक फूल उचलून बाजूला ठेवलेल्या वाटीत ठेवावे. जी माता सर्वात आधी सर्व फुले वाटीत ठेवेल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथे थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. महिलांनी आपले शरीर निरोगी ठेवण्यासाठी नियमितपणे योगासने केली पाहिजेत. योगासने केल्याने कंबरदुखी, पोटदुखी आणि पाठदुखीपासून आराम मिळू शकतो. इतरही अनेक फायदे होतात. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की योग शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. यामुळे शरीराला ताकद मिळते आणि मानसिक एकाग्रतेलाही मदत होते. महिलांच्या आरोग्याच्या समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी योगासने अत्यंत आवश्यक आहेत. चला जाणून घेऊया कोणत्या योगासनांमुळे महिलांना कोणते फायदे होतात. या आसनाचे नाव आहे प्राणायाम. हे करण्यासाठी तुम्हाला प्रथम सुखासन किंवा पद्मासनात बसायचे आहे. यानंतर आपले हात गुडघ्यावर सरळ ठेवायचे आहेत. आता तुम्हाला दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि काही वेळ रोखून धरल्यानंतर ओम हा शब्द उच्चारत श्वास सोडायचा आहे. तुम्ही असे दहा ते पंधरा वेळा करू शकता. पुढील आसन आहे कपालभाती. कपालभाती केल्याने बरेच फायदे होतात. हे आसन करण्यासाठी तुम्हाला प्राणायामाच्या मुद्रेत बसायचे आहे. त्यानंतर तुम्हाला संथ गतीने श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार ही क्रिया करू शकता. लक्षात ठेवा, श्वास घेण्याचा आणि सोडण्याचा वेग जास्त नसावा. दोन्हीमध्ये संतुलन ठेवा.
पुढील आसन आहे उत्तनासन. हे आसन करण्यासाठी सर्वप्रथम सरळ उभे राहा. नंतर श्वास घ्या आणि खाली वाका. आता तुमचे हात तुमच्या नडगीकडे म्हणजेच पायाचा मागचा भाग टाचेच्या चार इंचवर येथे टेकवा. आता छातीने गुडघ्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करा. काही काळ याच स्थितीत राहा. या दरम्यान तुम्हाला संथ गतीने श्वसन करणे आवश्यक आहे. तुम्ही हे आसन आठ ते दहा वेळा करा. ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. कार्डबोर्डवर एक मोठा गोल काढा. आई आणि मुलाने गोल रंगवा. नंतर गोल चार समान भागात कापून वेगळा करा. आता मुलाला सर्व भाग जोडून गोल बनवायला सांगा. याचबरोबर इयत्ता पहिली आणि दुसरीची अंक वाचून आधी, मध्ये आणि नंतर येणारा अंक लिहिण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.